हॅलो सर्वांना नमस्ते. शुभेच्छा राणी किचनमध्ये मी शुभेच्छा तुमचं सर्वांचं स्वागत करीत आहे. अजून एक नवीन रेसिपी तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. मस्तपैकी खुसखुशीत बिस्किटासारखेच असे डोनट तयार केलेले आहेत मी आणि छान रेसिपी आहे. घरच्या साहित्यांमध्ये तयार होतं आणि आपण 10 ते 15 दिवस आरामशीर हे टिकतील असे मस्तपैकी डोनट तयार करणार आहोत. आपण चहाबरोबर मस्तपैकी ते खाऊ शकतो आणि साधी आणि सोपी छान रेसिपी आहे. तसे रेसिपी संपूर्ण बघा. या ठिकाणी मी 3 वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे कप घेतलेले आहेत. बघा या ठिकाणी मी पिठी साखर दाखवलेली आहे कपामध्ये, ह्या कपानेच मोजून घेतलेलं आहे आणि कोणतीही वाटी किंवा कपाने मोजू शकतो. रवा घेतलेला आहे, 2 अंडी, पाऊण वाटी तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, इसेन्स घेतलेला आहे आणि बेकिंग सोडा आणि दुधाचा पण वापर केलेला आहे. पुढे मी दाखवणारच आहे साहित्यांमध्ये माझ्याकडून ते राहिलं आणि दुधाचा पण वापर करणार आहे. या ठिकाणी आता 3 कप मैदा घेतलेला आहे, तो चाळून घेणार आहोत मस्तपैकी, म्हणजे त्याच्यामध्ये काही कचरा वगैरे असतो ते आपला पूर्णपणे चाळणीवरती निघून जातो, म्हणून स्वच्छ आणि मस्तपैकी मैदा चाळून घ्यायचा आहे. त्याच्यामध्येच 1 कप जे आपण रवा घेतलेला आहे तो पण चाळून घ्यायचा आहे. सर्व साहित्य आपल्याला मस्तपैकी चाळून घ्यायचं आहे. आता पिठी साखर पण मस्तपैकी चाळून घ्यायची आहे. पिठी साखरमध्ये जे गिठोळे असतात त्या मस्तपैकी मोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे मस्त अशी बारीक अशी आपली पिठी साखर त्याच्यामध्ये चाळल्या जाते. या पद्धतीने सर्वपैकी साहित्य मस्तपैकी आपल्याला चाळून घ्यायचं आहे, म्हणजे जे कचरा वगैरे असतं ते पूर्ण चाळणीच्या वरती राहतं, त्याच्यामध्ये काही पडत नाही. सर्व साहित्य आता मस्तपैकी मी चाळून घेतलेलं आहे. बघू शकता आता ते मस्तपैकी हाताने असं सर्व एकजीव करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने. मैदा, पिठी साखर आणि मैदा. 3 कप मैद्याला 1 कप रवा आणि 1 कप पिठी साखरचा वापर केला आहे. मध्ये मस्तपैकी असं होल तयार करून घ्यायचं, आपण जसं कणिक मळतो त्या पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर सर्वप्रथम 2 अंडे घेतले होते, ते मस्तपैकी त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी कोणत्याही मिक्सरचा वापर वगैरे काही केलेला नाही आहे. याच्यामध्येच आपण असं मस्तपैकी असं मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, मस्तपैकी मी असं रवीने ते मस्तपैकी असं अंडं फोडून असं मस्तपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं एखादं 2 मिनिट असं मस्तपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कुठंच असं ते त्याच्यामधलं जे बलक असतं किंवा जे व्हाईट असतं ते असं पाणी इकडं तिकडं पळू नये, असं मस्तपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे. एकजीव झालं पाहिजे या पद्धतीने आपण ते करून घेणार आहोत. अंडा आपलं मस्तपैकी ते मिक्स झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता या चमच्याने मी 2 चमचे बेकिंग सोडा वापर केलेला आहे बेकिंग पावडरचा, तुम्ही बघू शकता. मोजून 2 चमचे टाकलेले आहेत. हे परफेक्ट प्रमाण आहे. तुम्ही या पद्धतीने केले तर तुमचे डोनट अजिबात फुटणार नाही किंवा तेलामध्ये तुपामध्ये टाकल्यानंतर विरघळणार नाही. एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे.
एकदा घरी नक्कीच ट्राय करून बघा. अजून चॅनलवर नवीन असता तर सबस्क्राईब करा. आणि पाऊण वाटी मी जे तूप घेतलं होतं ते तूप त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. थोडंसं मी तूप बाहेर ठेवलेलं आहे बाजूला आणि तूप पण मस्तपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. स्टेप बाय स्टेप आपल्याला ते करून घ्यायचं आहे. एखादा मिनिटभर आपला तूप पण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. पहिलं अंडं टाकलं आपण, त्याच्यानंतर बेकिंग पावडर टाकली आणि त्याच्यानंतर आता आपण तूप टाकलेलं आहे. ते पण आपल्याला 1-1.5 मिनटापर्यंत मस्तपैकी असं त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. आणि 1 चमचा इसेन्स टाकलेला आहे मी, व्हेनिला इसेन्स आहे, त्याचा वापर या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यामध्ये याचा मस्तपैकी सुगंध आणि वास पण छान येतो डोनेटमध्ये आणि खायला पण मस्त आणि टेस्टी लागतात. इसेन्स टाकल्यानंतर पण मस्तपैकी ते मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला या पद्धतीने. त्याच्यानंतर मी चिमूटभर जे मीठ घेतलं होतं ते पण त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. कोणताही गोड पदार्थ म्हटलं तर मिठाची चव त्याच्यामध्ये लागली पाहिजे आणि त्यांनी अजून चव वाढते, म्हणून चिमूटभर असं मीठ मस्तपैकी टाकून घेतलेलं आहे. ते पण एक जीव झालं पाहिजे असं आपल्याला ते करून घ्यायचं आहे. मस्तपैकी हे सगळं आपण जे साहित्य टाकलेलं होतं ते मस्तपैकी मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. अजिबात त्याच्यामध्ये कुठं गिठोळ्या वगैरे काही झालेल्या नाही. आता या ठिकाणी अर्धा कप दूध घेतलेलं आहे आणि दूध पण त्याच्यामध्ये आपल्याला याच पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकता. आणि दूध एकखटी आपल्याला टाकून घ्यायचं नाही, तर थोडं थोडं करून दुधाचा वापर या ठिकाणी आपल्याला करून घ्यायचा आहे. सर्व साहित्य टाकून घेतल्यानंतर आपण दुधाचा वापर करायचा आहे यामध्ये आणि थोडं थोडं करून दूध वापरायचं आहे. मस्तपैकी दूध पण त्याच्यामध्ये मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हाताने ते पीठ असं मस्तपैकी घट्टसर मळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही टाकलेल्या दुधामध्ये. आणि आपल्याला कमी वाटलं तर आपण एखादे 2 चमचे त्याच्यामध्ये नंतर वाढून घेणार आहोत दूध, पण एकखटी जास्त दूध टाकून घ्यायचं नाही आहे, थोडं थोडं करून दुधाचा वापर करायचा आहे. आता याच्यामध्येच आपल्याला मस्तपैकी ते असं आपण जे पीठ मळतो चपातीसाठी मस्तपैकी असं घट्टसर असं दाबून असं पीठ मळून घ्यायचं आहे या पद्धतीने, बघू शकता तुम्ही. अजून 2 चमचे दूध टाकून घेतलेलं आहे मी थोडंसं आणि मस्तपैकी असं छान आपलं पीठ मळून घ्यायचं आहे.
चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अजून छान आणि मस्त रेसिपींसाठी. मस्तपैकी पीठ हे मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता जे तूप ठेवलं होतं थोडंसं मी ते 1-1.5 चमचा त्याच्यावरून असं तूप लावून घेतलेलं आहे. मस्तपैकी तुपाचा हात बघा, मस्त असं मऊसर असं छान आपलं पीठ तयार झालेलं आहे. आता ते एका भांड्यामध्ये मी टाकून घेते आणि अर्धा तासासाठी आपल्याला ते एकदम मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. म्हणजे काय होतं, त्याच्यामध्ये जो रवा टाकलेला आपण तो पण फुलतो आणि पीठ छान मुरलं की मस्तपैकी आपले डोनट तयार होतात. बघा अर्धा तासानंतर मस्तपैकी आपलं पीठ तयार झालेलं आहे आणि छान मुरलेलं आहे. पुन्हा एकदा पोलपाटावर आपल्याला ते मस्तपैकी असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता आपण डोनट तयार करायला घेणार आहोत. आता मी या ठिकाणी दोन पद्धतीने डोनट दाखवले तुम्हाला. आपल्याला पातळ करायचे तर पातळही करू शकतो आणि जाड करायचे तर जाडही करू शकतो. सर्वप्रथम या ठिकाणी मी एक गोळा घेतलेला आहे. मस्तपैकी आपण चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. असं दाबून घ्यायचं आणि लाटून घ्यायचं आहे. थोडंसं मैदा टाकून घ्यायचा आहे त्याच्यावर. वरून पण थोडासा चिमूटभर मैदा टाकायचा आणि मस्तपैकी आपण पोळी चपाती लाटतो त्या पद्धतीने आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. मस्तपैकी अशा आपल्याला कडा आणि मध्ये पण थोडंसं असं दाबून घ्यायचं आहे. बघू शकता मी ज्या पद्धतीने लाटलं त्या पद्धतीने. आपल्या डोनटचा कितपत आकार पाहिजे, जाड किंवा बारीक, आपण त्या पद्धतीने आपण हे जे मळलेलं पीठ आहे ते आपण करू शकतो. या ठिकाणी बघू शकता माझ्याकडे झाकण होतं, त्या झाकणाने मी असं मस्तपैकी लाटून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती असं मस्तपैकी आपल्याला ते पुरीसारखं असं करून घ्यायचं आणि मध्ये एक होल पाडायला मी एसेनच्या बाटलीचं झाकणच वापर केलेला आहे. तुमच्याकडे कटर असेल किंवा साचा असेल तुम्ही त्याचा वापर करू शकता. मस्तपैकी आपली ही रेसिपी आहे आणि झटकीपट होणारी आहे. आरामशीर 15 ते 20 दिवस हे डोनट आपल्याला टिकू शकतात. आपण मस्तपैकी रोज असं खाऊ पण शकतो, मुलांना डब्याला पण देऊ शकतो. अशी मस्त आणि छान रेसिपी आहे. एकदा घरी ही रेसिपी नक्कीच ट्राय करून बघा. बघा मी पहिले ते डोनेट करून घेतलेले आहे आणि दुसरे पण त्याच पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत.
जास्त पातळ पण लाटायचं नाही, मीडियम प्रमाणामध्ये आपल्याला ते पोळी लाटून घ्यायची आहे किंवा ते पीठ लाटून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये सांगितल्याप्रमाणे आपल्याला डोनट तयार करून घ्यायचे आहेत. सर्व डोनट मी या पद्धतीने करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. या ठिकाणी पण हे थोडेसे असे पातळ आहेत मीडियम आणि हे थोडेसे जाड आहेत खालचे, बघू शकता तुम्ही. या पद्धतीने मी तुम्हाला हवंच असं तुम्ही ते करू शकता. मस्तपैकी आता तेल पण गरम झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये आता आपण एक एक डोनेट करून त्याच्यामध्ये तळण्यासाठी टाकणार आहोत. जास्त कढईमध्ये जास्त गर्दी पण करायची नाही, कारण त्याला फुलण्यासाठी जागा लागते, म्हणून 4 ते 5 तुमची कढई कितपत मोठी आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही ते टाकून घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी 4च डोनेट टाकून घेतलेले आहे आणि अजिबात सेट होईपर्यंत डोनेटला हात लावायचा नाही किंवा ते हलवून घ्यायचे नाही अजिबात. 2 मिनिटांनंतर बघू शकता तुम्ही मस्तपैकी सेट झालेले आहे ते. मग आता आपण ते पलटी करून घेणार आहोत. अजिबात तेलामध्ये कुठं विरघळले नाही किंवा फुटले नाही, तुटले नाहीत, असे मस्त आणि छान रेसिपी आहे. ते एकदा घरी नक्कीच ट्राय करून. डोनट तळताना आपल्या गॅसची फ्लेम जी आहे ते आपल्याला मीडियम ठेवायची आहे, म्हणजे एकदम कमीच ठेवायची आहे. मीडियम पण ठेवायची नाही आणि जास्त पण ठेवायची नाही, कारण काय होतं डोनेट मग आतून कच्चे राहतात आणि वरूनच फक्त तळल्या जातात. खाताना काय होतं ते आपल्याला कच्चं पण जाणवतं. यासाठी मस्तपैकी कमी फ्लेमवरती ताप आपल्याला मस्तपैकी डोनेट तळून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. पहिली बॅच आता मी जी करून घेतलेले होते, 4 डोनट टाकले होते, ते आता मस्तपैकी तळून झालेले आहेत. रंगही त्याचा मस्तपैकी सुरेख आला, जास्त डार्क रंग करायचा नाही आणि मस्तपैकी ते आपल्याला तळून घ्यायचे आहेत. दुसरी पण बॅच आता आपल्याला असंच सर्व डोनेट आपल्याला मस्तपैकी तळून घ्यायचे आहेत. आता बघू शकता मस्तपैकी थोडेसे मी जे जाड ठेवले होतं लाटून तर त्याचे बघा मस्तपैकी असे थोडेसे लेअर आपला जाड आलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि मस्तपैकी तळून झालेले आहेत कमी फ्लेमवरती आणि मस्त खुसखुशीत असा बिस्किटासारखाच आपला डोनेट तयार झालेला आहे. एकदा घरी नक्कीच रेसिपी ट्राय करून बघा.
माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असल्यास तर कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. अशा छान आणि सुंदर तुमच्यासाठी मी रेसिपी घेऊन येणार आहे. त्याच पद्धतीने सर्व डोनट मी तळून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता मस्त आणि छान असे खुसखुशीत असे बिस्किटासारखे आपले डोनट तयार झालेले आहेत. बघा तुम्हाला मी पहिले जे टाकले होते ते पण दाखवले आणि नंतरचे जे थोडेसे जाड पोळी करून मी लाटले होते ते पण दाखवून घेतलेले आहे तुम्हाला. बघू शकता कोणते पण केले ते एकदम खुसखुशीत. बघा तोडल्यानंतर एकदम मस्तपैकी आतून पण मस्तपैकी तळून झालेले, अजिबात कच्चे वगैरे काही राहिलेले नाही आणि छान रेसिपी आहे. एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. संपूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.